आपण पाहतोय Bnews सोलापूरकरांचा मनामनातील.
शिवसेना शिवसेना एकनाथ शिंदे गट यांच्या वतीने विविध शासकीय योजनांचा लाभ एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या मोफत महासेवा शिबिराला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून शिबिर परिसरात दुसऱ्या दिवशी मोठी गर्दी पाहायला मिळाली. जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या पुढाकारातून सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवसेना जिल्हा शहर संपर्क कार्यालयात हे शिबिर सुरू आहे. या महासेवा शिबिरात प्रधानमंत्री स्वानिधी योजना, नवीन मतदार नोंदणी, आधार नोंदणी व पॅन कार्ड सेवा, मुख्यमंत्री लाडकी बहीण केवायसी, उज्ज्वला गॅस योजना, बांधकाम कामगार नोंदणी, आयुष्यमान भारत कार्ड, ज्येष्ठ नागरिक कार्ड, ई-श्रम कार्ड आदी महत्त्वाच्या योजनांचा समावेश आहे. एकाच छताखाली या सर्व सेवांची मोफत उपलब्धता मिळत असल्याने नागरिकांनी उत्साहाने उपस्थिती लावली. गरजवंत नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन यावेळी जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी केले.
शिवसेना पक्षाकडून जे ई सेवा केंद्राच्या संदर्भातला महासेवा केंद्र कॅम्प सुरू आहे, त्याला आज तुम्ही बघितलं असेल सोलापूर शहरातनं प्रचंड मोठा प्रतिसाद छत्रपती शिवाजी महाराज चौकात जे शिवसेना कार्यालय आहे तिथे महिलांचा, नागरिकांचा बघायला मिळतोय. आज दुसरा दिवस आहे. काल फक्त बोर्ड लावले होते, तर आज काल दीड हजार पेक्षा जास्त लोकांनी इथे व्हिजिट दिलेलं आहे. लोक येत आहेत, त्यांचे जे काही आधार कार्ड संदर्भातल्या काही गोष्टी असतील अपडेट करण्याच्या, उज्ज्वला गॅसचा विषय असेल, ज्येष्ठांच्या ज्या योजना आहेत त्या संदर्भातला असेल, या सगळ्यांचा लाभ घेण्याचं काम इथं सुरू आहे. आज सकाळपासूनच लोक रांगा लावून आहेत. मला असं वाटतंय ह्या कॅम्प अकरा तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत ठरला होता, पण आता लोकांचा रिस्पॉन्स बघता लोकांची राहिलेली कामं अपडेट करण्याच्या दृष्टिकोनातून मला वाटतं दिवस वाढवावं लागेल का काय, अशा पद्धतीची गर्दी सकाळपासून लोकांची बघायला मिळते. अजून दोन ते तीन दिवस हा कॅम्प चालू असणार आहे, पण त्यानंतर सुद्धा जर लोक येतच राहिले तर कॅम्पची तारीख सुद्धा वाढवून जोपर्यंत लोक येत राहतील तोपर्यंत लोकांची सुविधा करण्याचं काम शिवसेना पक्षाच्या माध्यमातून होणार आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब वारंवार लोकांना आम्हाला पदाधिकाऱ्यांना सांगत असतात की जनतेमध्ये जा, लोकांची कामं करा, जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांना काहीतरी मदत करण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक शिवसैनिकांनी काम केलं पाहिजे आणि त्याचा भाग म्हणूनच आदरणीय शिंदे साहेबांचा जो जनतेतला लोकांचा विश्वास आहे तो टिकवण्याकरता ते नातं जपण्यासाठी शिवसैनिक दारादारात लोकांच्या घरी जाऊन लोकांची सेवा करण्याचं काम सुरू आहे. महासेवा या संदर्भामध्ये आम्ही प्रभाग सतरा मध्ये सुद्धा ही स्कीम सुरू आहे. प्रभाग चार मध्ये आमचा बिद्री म्हणून कार्यकर्ता आहे, त्याच्या माध्यमातून चालू आहे. प्रभाग वीस मध्ये आमचं उद्यापासून शिबिर चालू होते, त्या संदर्भातच हे इथं आले होते. हे सोलापुरातल्या जिथं जिथं आमचे उमेदवार असणार आहेत जिथे जिथे आमचे शिवसैनिक आहेत, खास करून इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून तर सगळेच काम करतात, पण नागरिक डोळ्यासमोर ठेवून लोकांची सेवा केली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही काम करतोय. तुम्हाला माहित असेल की लाडकी बहीण योजना आदरणीय शिंदे साहेबांनी जेव्हा आणली त्यावेळेस कोणतेही इलेक्शन नव्हतं, तरी सुद्धा मी, कारण मी काय आमदारकीचा कॅन्डिडेट नव्हतो, तर त्यावेळेस तुम्ही बघितलं तेव्हा सुद्धा सोळा सतरा हजार महिलांचे फॉर्म या कार्यालयातून इथं भरून दिलेले आहेत. या भागातल्या सगळ्या बहिणींनी जर फॉर्म कुठे भरले असतील तर ते शिवसेना भवनमध्ये भरलेत हे आवर्जून लोक सांगतात. मला माहित आहे लोक केलेली छोटी मोठी कामं लक्षात ठेवत असतात, त्याचा आशीर्वाद रूपी आपल्याला मदत सुद्धा होत असते. पण सगळ्याच गोष्टी स्वार्थाने होणार नाही, तर लोकसेवा झाल्यानंतरच लोक तुम्हाला नेता म्हणून स्वीकारतात.